SANGLI Lok Sabha मतदारसंघात मैत्रीपूर्ण लढत अस्तित्वाची पण धास्ती मतविभागणीची. SANGLI लोकसभा निवडणुकीतील अस्तित्व टिकवण्यासाठी काँग्रेसने मैत्रीपूर्ण लढतीचा पर्याय जवळपास मान्य केला आहे. सांगलीतील जागेच्या प्रश्नावर तोडगा काढण्यात पक्षाला यश मिळालेलं आहे, तरी मतविभागणीची धास्ती कार्यकर्त्यांच्या मनात कायम राहणार आहे. एकास एक लढतीची तयारी करून मैदानाची पूर्वतयारी केलेल्या काँग्रेसला तसेच ऐनवेळी मैदानात आलेल्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मतविभागणीचा फटका बसण्याचा धोका जास्त वाटतोय. काँग्रेसला SANGLI लोकसभा मतदारसंघातील अस्तित्व टिकवायचं असेल तर उमेदवारीची दावेदारी ठेवावीच लागेल. त्यामुळे काँग्रेसने या मतांची बेरीज विजयी उमेदवार संजय पाटील यांच्यापेक्षा अधिक होती. एकास एक लढत असती तर चित्र वेगळे असते असा निष्कर्ष सुद्धा काढण्यात आला होता. यंदाही तशीच भीती काँग्रेस आणि शिवसेना कार्यकर्त्यांच्या मनात घर करीत आहे. मैत्रीपूर्ण लढत ठरली तरी महाविकास आघाडी असूनही एकमेकांच्या सभांना दोन्ही पक्ष आणि त्यांचे नेते कार्यकर्ते जाण्याचं टाळतील. याशिवाय राष्ट्रवादीसारख्या मित्रपक्षांना नेमके कोणाकडे जायचं हा प्रश्न पडू शकतो. त्यामुळे हा पर्याय वाटतो तेवढा सोपा नसेल. जागेचा प्रश्न प्रतिष्ठेचा बनवलाय, दिल्लीपर्यंत चर्चा गेली आहे. मैत्रीपूर्ण लढतीचा पर्याय आता पुढे आलेला आहे. अशा पद्धतीची लढत कितपत यशस्वी ठरणार याबाबत साशंकता व्यक्त होत आहे. मतविभागणीचा फायदा सत्ताधारी भाजपच्या पथ्यावर पडत असल्याचा सूर इंडिया आघाडीतील नेत्यांनी केलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.